सांगली आटपाडीतील सराफांना सहा कोटीचा गंडा, बंगाली कारागिरासह त्यांची पत्नी जेरबंद. सांगली आणि आटपाडी येथील सराफांना सहा कोटी रुपयांचा गंडा घालणाऱ्या बंगाली कारागिरासह त्यांच्या पत्नीला जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला यश आलंय. विश्रामबाग परिसरात लपून बसलेल्या दोघांना पकडून त्यांना आटपाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. मुख्य सूत्रधार गौतम गोपाल दास वय वर्ष त्रेचाळीस आणि रुमा गौतम दास वय वर्ष सदतीस, दोघे राहणार मूळ गोपालनगर, पश्चिम बंगाल, सध्या आटपाडी असं अटक केलेल्या पती पत्नीचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की आटपाडी येथील गौतम दास व सौरभ दास या बंगाली कारागिरांनी गेल्या पंचवीस वर्षापासून सराफांचा विश्वास संपादन केला होता. आटपाडीसह सांगलीमधील सराफांकडून चोख सोने घेऊन दागिने तयार करून देण्याचा ते व्यवसाय करीत होते. आटपाडी येथील सराफाकडून अडीच कोटी रुपये किमतीचे साडेतीन हजार तोळे सोने घेऊन बंगाली कारागीर पसार झाले होते. त्यानंतर दोन दिवसापूर्वी सांगलीतील सराफ महेश्वर जवळे यांनी बंगाली कारागिरांनी पावणे चार कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार शहर पोलिसात दिली होती. आटपाडीतील तक्रारीनंतर एलसीबीच्या पथकाने बंगाली कारागिरांच्या शोधासाठी पथके रवाना केली होती. त्यातील स्वरूप दास व विश्वनाथ दास या दोघांना पश्चिम बंगालमधून अटक केली होती. पण मुख्य संशयित अजूनही पसार होता. अखेर मुख्य संशयित दास याला एलसीबीच्या पथकानं ओरिसामधून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर त्याची पत्नी संशयित रुमा दास हिला देखील सांगलीतून ताब्यात घेण्यात आले. दोघांना अटक करून पुढील तपासासाठी आटपाडी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.